काजू बदाम पिस्ता काय करतो भावा, आता फक्त बेदाण्यावाल्याचीच हवा. शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण तुर्क पिंपरी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील शेतकरी विकास लोंढे यांच्या द्राक्ष बागेत पीक पाहणी करण्याकरता आलेलो आहोत. शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी द्राक्ष शेती पिकवत असताना बऱ्याच गोष्टींचा अभ्यास असणं या ठिकाणी महत्त्वाचं आहे. तर त्याच्यामध्ये खरड छाटणीपासूनची सुरुवात करताना गर्भधारणा होण्यासाठी विविध फवारण्या असतील, विविध मार्गदर्शन, खत व्यवस्थापन असेल या ठिकाणी, त्याचबरोबर ऑक्टोबर छाटणीनंतरनं डावणी मिल्ड्यू किंवा पावडर मिल्ड्यू व्यवस्थापन असेल, पोंगा व्यवस्थापन असेल, त्याच्यानंतरनं कॅनोपी मॅनेजमेंट असेल, इतर बऱ्याच गोष्टी या ठिकाणी अचूक निदान आणि योग्य मार्गदर्शन केल्यानंतर कशा पद्धतीचा त्या ठिकाणी सक्सेस तुम्हाला भेटू शकतं याचं उत्तम उदाहरण आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर आज आपल्यासोबत द्राक्ष बागायतदार विकास लोंढे सर आणि आमचे मित्र द्राक्षतज्ञ सतीश देसाई साहेब या ठिकाणी माहिती देण्यासाठी उपस्थित आहेत. तर चला जाणून घेऊया त्यांचं मनोगत. सर, तुमची ओळख सांगा.
माझं नाव विकास सौदागर लोंढे, राहणार तुर्क पिंपरी. <clears throat> साहेबांकडे आता चौथं वर्ष आहे आमचं. 4 वर्ष झाल्या मार्गदर्शन अतिउत्तम साहेब करत आहेत. आज चौथं वर्ष आहे. झाडाला एक 80-90 घड आहेत.
तर यावर्षी पावसामुळं एवढं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे बऱ्याच ठिकाणी. तर तुम्हाला एवढं प्रतिकूल परिस्थिती असताना देखील कशा पद्धतीनं तुम्हाला साहेबांचं मार्गदर्शन भेटलं आणि बागेचे व्यवस्थापन झालंय त्याबद्दल थोडंसं सांगा.
मार्गदर्शन अतिउत्तम आहे. प्रत्येक आठवड्याला साहेब येत आहेत आणि आठवड्याला आल्यानंतर त्यांच्या 8 दिवसाच्या शेड्यूलप्रमाणे आम्ही चालत आहोत. त्याच्यामुळं अतिशय उत्तम बघू शकता तुम्ही, मला चांगला आहे.
साधारणतः एका झाडाला किती घड आहेत?
80 ते 90 घड आहेत. 90 पेक्षा जास्तच आहेत, पण सरासरी 90 घड आहेत.
भरपूर खाली काढून पण टाकले भरपूर.
भरपूर खाली काढून पण टाकलेले आहेत.
90 ठेवले आम्ही वर. 150, 150, 180 गड होते जवळजवळ.
वरी 2 3 2 3 ठेवलेले आहेत. हां,
म्हणजे ह्या झाडाला वेली म्हणजे द्राक्ष घड पडताना जवळपास 150 ते 180, 170 अशा पद्धतीचे घड पडले होते आणि व्यवस्थापन करताना साहेबांच्या मार्गदर्शनाखाली वरील घड काढून टाकलेले आहेत.
हो, पडलेले आहेत.
80-90, साधारणतः 80 ते 90 घड या ठिकाणी ठेवलेले आहेत. त्या शेतकऱ्यांचा 900 झाडाचा नवीन पहिल्या वर्षीचा प्लॉट आहे. एवढी प्रतिकूल परिस्थिती असताना देखील त्यांच्या अचूक निदान आणि योग्य मार्गदर्शनाच्या खाली अतिशय उत्कृष्ट असा प्लॉट या ठिकाणी त्यांनी सांभाळलेला आहे. तर जाणून घेऊया या प्लॉटबद्दल त्यांचं मनोगत.
परतीन आली जाण जागर झालया.
माणिक चमन व्हरायटी आहे. गेल्या वर्षी एप्रिलला म्हणजे रुस्टाक लावलं होतं, ऑक्टोबरला कलम केलं. त्यानंतर ह्या वर्षी ऑक्टोबरला छाटल्यानंतर हा माणिक चमन प्लॉट आहे. देसाई साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी करत आहे आणि अतिशय उत्तम असं माल ह्या वर्षी आलेला आहे. 70-80 गड आहेत झाडाला. पहिल्या वर्षीचा प्लॉट आहे. साहेबांचं मार्गदर्शन अतिउत्तम चांगलं आहे.